नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, शिर्डीचे प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली साई सिद्धी रिक्षा संघटना, साई आश्रम धर्मशाळेचे अध्यक्ष तथा साई सिद्धी डेव्हलपर्स कन्स्ट्रक्शनचे संचालक अरविंद आप्पा कोते पाटील यांच्या उपस्थितीत संघटनेच्या सदस्यांची दिवाळी गोड करीत दीपावली निमित्तानं किराणा किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष सचिन कोते, संघटनेचे अध्यक्ष अरविंद आप्पा कोते, साईनाथ कोते, अक्षय कोते, प्रवीण भागवत, अरुण कोते, प्रवीण पन्हाळे, विनायक शिरोळे, सतीश कोते, प्रवीण कोते, राहुल रावते, विजय मोहिते, गणेश कोते, शफीकभाई शेख, हिम्मत शेवाळे, शरद मोईन, मच्छिंद्र कोते, गणेश सावंत, संजय बनकर आदींसह साई सिद्धी संघटनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 30 ते 35 वर्षांपासून साई सिद्धी रिक्षा संघटनेतील सदस्य प्रामाणिकपणे साई भक्तांची सेवा करत असून आजपर्यंत एकाही सदस्यावर साधी तक्रार दाखल नाही. याउलट साईंच्या नगरीत होणाऱ्या विविध धार्मिक कार्यात एका शब्दावर संघटनेतील सर्व सदस्य मोठ्या उत्साहाने सहभागी होऊन आपले योगदान देतात, याचा आम्हाला अभिमान असल्याचं अरविंद आप्पा कोते यांनी सांगितलंय. ही दीपावलीची सदिच्छा भेट देताना सदस्यांनी अरविंद आप्पा कोते यांच्या नावाचा गजर करत आगामी नगर परिषद निवडणुकीत "आप्पा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" असा जय जयकार करत भावी नगरसेवक म्हणून साथ घालत शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्राचे लाडके जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील व साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्ट व साई सिद्धी रिक्षा संघटनेचे व साई सिद्धी डेव्हलपमेंटचे मालक सन्माननीय आदरणीय अरविंद आप्पा कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सन्माननीय सचिन भाऊजी कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी सर्व साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या सभासदांना दीपावलीनिमित्त सुंदर अशी किट आपण या इथे वाटप करत आहे. दरवर्षी जसे बापूंच्या घरी दिवाळी होती, बापूंची इच्छा असती, आपणची इच्छा असती की आपल्या घरी जशी दिवाळी होती तशी मुलांच्याही घरी सुखाने, समृद्धीने, आनंदाने आणि सुखमय ही दिवाळी हो, ही आपणची इच्छा असती. त्या पद्धतीने आप्पांनी यावर्षी व सर्व सभासदांनी, सभासदांमधील राहुल भाऊ असतील, अमोल कदम असतील, सुनील रावते सर असतील व सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक शफीक भाई यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण यावर्षी वेगळं काहीतरी नियोजन करा असं सगळ्यांचं म्हणणं आलं. त्यामुळे सुंदर अशी किट, जेणेकरून अडीच तीन, तीन साडेतीन, 4 हजाराची किट आहे, ही किट आपण मोफत देतोय आता साई सिद्धी रिक्षा संघटनेच्या मार्फत आणि अरविंद आप्पा कोते पाटील यांच्या मार्फत सभासदांना. तर मी सर्व सभासदांच्या वतीने सन्माननीय आदरणीय आप्पांचे व बापूंचे, सचिन भाऊंचे मी आभार मानतो व त्यांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा.
सर्व साई सिद्धी रिक्षा संघटना 1000 रूमचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व चालक मालक आज एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. आपण जेव्हापासून संघटना सुरू झाली आहे तेव्हापासनं हे फराळ वाटपचं कार्यक्रम आणि बोनसचं कार्यक्रम आपण प्रत्येक दिवाळीला देत राहतो. हा तुमचा हक्क आहे. तुम्ही वर्षभर जी मेहनत घेतात त्या मेहनतीच्या रूपाने बोनस असेल, बाकी काही तुमच्या फराळाचं वाटप असेल, हे तुम्हाला संघटनेतर्फे दिले जातं. आणि आपण वर्षभर साई सिद्धी रिक्षा संघटना जी आहे ती वर्षभर काही ना काही काम करत असते. आपले राज्याचे जलसंपदा मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, साई सिद्धी चॅरिटेबल संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहे कैलास बापू कोते प्रथम नगर अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली जी आपण संघटना चालवत आहोत, अतिशय उत्तम काम सर्व करत आहात. वेळोवेळी प्रसंगी आर्थिक मदत असेल, हॉस्पिटलचं काही काम असेल, सामुदायिक विवाहाचं काम असेल, साई चरित्र पारायण सोहळ्याचा कार्यक्रम असेल, या निमित्तानं आपण वेळोवेळी मदत करतो. आणि याची चर्चा पूर्ण जिल्हाभर नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर होत राहते. आणि आपला आदर्श आपण पहिलं करतो, नंतर बाकीच्या संघटना करतात, हे तुम्ही लक्षात घ्या. आपण जे करतो ते बाकीचे आपले इम्प्लिमेंटेशन करतात. पहिले स्टिकर आपण आणले, बाकीच्यांनी नंतर स्टिकर सुरू केले. पहिले आपण रेट चार्टचा विषय घेतला, नंतर गावाने विषय घेतला. पहिले आपण जे काही घटना घडल्या, मोबाईल असतील, पैशाच्या असतील, काही याच्यामध्ये संघटनेच्या जे रिक्षा चालक आहेत त्याच्यामध्ये जे सापडले ते पोलीस स्टेशनला जमा केले. त्याचा जेव्हा उद्धार व्हायला लागला आपल्या संघटनेचे, तेव्हा आपलं बघून दुसऱ्या संघटना तसं करायला लागल्या. म्हणजे तुम्ही जे करता ते गाव करतं, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे आपल्या संघटनेचं किती लोक कॉपी करतात हे तुम्ही त्याच्यावरती ठेवायचं. त्याच्यामुळे आपल्याकडे ही जबाबदारी खूप मोठी आहे. आपली संघटना ही सर्वात जुनी संघटना आहे. आता त्याच्यामध्ये 2013ला साई आश्रमची संघटना 1000 रूमची सुरू झाली आणि 500 रूमची जी आहे साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे 95-96 साली सुरू झाली आहे. म्हणजे जवळजवळ आज 35 वर्ष तिथे झालेली आहे. त्यांनी देखील फराळाचा कार्यक्रम आणि बोनसचा कार्यक्रम दिला आहे, तसाच तुम्ही पण दिलेला आहे. आणि त्याचा सर्वांना आनंद पाहिजे, आनंद झाला पाहिजे आणि आपला आदर, आपला आदर्श बाकीचे सर्व गावकरी, बाकीचे सर्व रिक्षा संघटना करतात याचा आपल्याला अभिमान पाहिजे. त्यासाठी सर्वांनी स्वतःसाठी आणि संघटनेसाठी जोरदार टाळ्या वाजवावेत. आजचा कार्यक्रम खरं तर सर्वे नंबर 201 शिर्डी नगर परिषदचं जे ओपन स्पेस आहे तिथे अरविंद आप्पांनी ठेवलेला आहे. आणि सर्व संघ मी जेव्हा चर्चा करत होतो कार्यक्रम होण्याच्या अगोदर, पदाधिकारी जे पण आहेत तर ते म्हणत होते की आप्पांनी पण बोललं पाहिजे.
बोलता येत नाही.
अरविंद अप्पा तुम आगे बढ़ो, अरविंद अप्पा तुम आगे बढ़ो.
बस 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 बस, आवाज लय वाढायला लागला माझा.
अरविंद अप्पा तुम आगे बढ़ो,
बरं, सर्वप्रथम सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांना सुखाची, समृद्धीची व भरभराट जावो अशी साईबाबाचरणी प्रार्थना करतो. आणि आपले सर्वांचे कुटुंब प्रमुख नामदार साहेब सुजयदादा व बाप्पू यांच्यातर्फेही सर्वांना आपल्या सभासदांना, ग्रामस्थांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि संघटनेबद्दल बोलायचं म्हणलं, सचिन भाऊनी सगळं पान उताराच केलेला आहे, सगळंच सांगितलेलं आहे. पण त्याच्यात मेन कारण मी काही सांगतो, म्हणजे आता शिवमहापुराण होतं पहिल्यांदा, आता एवढ्या 8 दिवसात झालेलं आहे. तर आपल्या रिक्षा संघटना 5 किलोमीटर ते जवळजवळ 7 किलोमीटर असेल, कोणतीच संघटना गेली नाही आतापर्यंत. आपल्या रिक्षा संघटनेच्या मुलांनी मोफत सुविधा दिली, त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. म्हणजे एकदा सांगितलं ना ते काम होतं, हे मला विश्वास आहे. म्हणून आम्ही या संघटनेच्या जीवावर उड्या मारतो. थोडक्यात म्हणून ती संघटना 500 रूम असू, 1000 रूम असू. विशेष म्हणजे दुसरी एक गोष्ट सांगायची का, भरपूर संघटना असे का आपल्या संघटनेवर म्हणजे आपल्या एका पण मुलावर एक पण गुन्हा दाखल नाही चोरीचा, कोणताच, कोणाला कट मारल्याचा, कोणाची छेडछाड काढल्याचा, याच्याबद्दल पण अभिमान आहे मला संघटनेबद्दल.
आणि संघटना कायम तत्पर राहते सगळ्याच कार्यक्रमात. असा एक पण कार्यक्रम नाही का त्याच्यात म्हणजे आम्ही सांगितलं आणि संघटनेचे मुलं आले नाही, हे हा एक पण दिवस येत नाही. त्याच्यात सगळेच कार्यक्रम आले आणि कार्यक्रम करताना असं कोणताच भेदभाव केला जात नाही का हा इतर आहे, हा हा आहे, हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा कोणताच भेदभाव केला जात नाही. सगळे मिळून, समजा मी सुद्धा त्या संघटनेचा एक भाग आहे, म्हणजे आज जेवण असलं तरी आम्ही सगळे एकत्र जेवतो. असं काहीच नाही का आम्हाला टेबल आहे आणि बाकीचे खाली बसते, असं काहीच होत नाही संघटनेतर्फे. संघटना ही एकदम प्रामाणिकपणे काम करते, याचा मला अभिमान आहे. म्हणजे आमच्या आधीपासून पण ही संघटना मोठी करण्यात खूप जणांचं योगदान आहे, त्याबद्दल पण मी त्यांचे पण आभार मानतो. या संघटनेत असतील सर्वप्रथम दिनुमामा असतील, यादवराव तात्या असतील, मच्छीभाऊ कोते असतील, उत्तम भैया कोते असतील, राजूभाऊ कोते असतील, यांचे पण खूप खूप आभार आहे. ही संघटना आतापर्यंत त्यांनी आमच्या ताब्यात आणली, आणून दिली, ती आहे तशी आम्ही पुढे चालावं ही साहेबांपाशी प्रार्थना करतो आणि थांबतो. प्रमाणे यावर्षी पण दिवाळीचा फराळ वाटपाचा कार्यक्रम खूप आनंदात पार पडला, त्याच्याबद्दल खूप आनंद होतो. आणि तसेच गेल्या 35 वर्षापासून संघटनेत जे काम करीत होते संघटनेचे संस्थापक श्री कैलास बापू कोते पाटील व इतर सर्वच, त्यात कैलासवासी दिनूमामा कोते पाटील असतील, यादवराव असतील, विजूभाऊ असतील, राजूभाऊ असतील, उत्तम भाई आहे, सचिन भाऊ कोते, परत अजून हिम्मत मामा शेवाळे, संजीव भाऊ बनकरे, सर्वच जण, सर्वांचं नाव आता घेतलेलंच आहे, पण जे काही असले ते सर्वच जण हे 35 वर्षापासून संघटनेत काम करीत आहे आणि त्यांनी आमच्यासारख्या युवकांवर जबाबदारी सोपवली, ती आम्ही चांगल्या रीतीने पार पडतो, त्याच्याबद्दल खूप आनंद होतो. संघटनेला कुठल्या प्रकारचं गालबोट लागलेलं नाही आतापर्यंत, याच्याबद्दल गर्व वाटतो. संघटनेच्या कार्यकर्त्यांबद्दल खूप गर्व आहे, अभिमान वाटतो का सांगेल ते काम करत्या, सांगेल ते सर्व ऐकत्या, कुठल्या प्रकारचा शब्द खाली पडून नाही देती आणि एकदम शिस्तीत संघटना चालती, याबद्दल खूप खूप अभिमान वाटतो आणि सर्वांचे आभारी आहे. सर्व कर्मचाऱ्यांचे, संघटनेच्या कार्यकर्त्यांचे आभारी आहे आणि पुनश्च एकदा दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.